अकोले तालुक्यातील राजकीय भूकंप, शेकडो कार्यकर्त्यांचा राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटमध्ये प्रवेश. आज महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री माननीय अजितदादा पवार यांच्या प्रमुख उपस्थितीत अकोले तालुक्यातील शेकडो कार्यकर्त्यांनी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षात अजित पवार गटात जाहीर प्रवेश केला. या पक्षप्रवेश सोहळ्याला विशेषतः आमदार डॉक्टर किरण लहामटे यांच्या नेतृत्वावर विश्वास ठेवून कार्यकर्ते मोठ्या संख्येने सहभागी झाले. प्रवेशकर्त्यांमध्ये प्रामुख्याने खालील मान्यवरांचा समावेश आहे. भाऊसाहेब कासार खरेदी विक्री संघाचे संचालक राजाराम कासार सर, किरण गजे सरपंच वाशेरे, मारुती शेठ काळे उपसरपंच पिंपळगाव नाकविंदा, संतोष वाकचौरे उपसरपंच, कविराज भांगरे संचालक मनोहरपूर खरेदी विक्री संघ, रमेश भांगरे उपसरपंच मनोहरपूर, यशवंत डोळस, पांडुरंग भांगरे, गजानन काळे, सागर बाळ साराफ. या पक्षप्रवेशामुळे अकोले तालुक्यात भक्कम राजकीय उलथापालथ झाली असून आमदार डॉक्टर किरण लहामटे यांच्या नेतृत्वाखाली राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटाची ताकद दिवसेंदिवस वाढताना दिसत आहे. या प्रवेशामुळे खास करून माननीय आमदार वैभव पिचड यांच्या गटातील विश्वासू कार्यकर्त्यांनीही आता अजितदादा पवारांच्या गटात उडी घेतल्यामुळे अकोले तालुक्यात राजकीय चर्चांना चांगलाच ऊत आला आहे. यातून स्पष्ट होते की तरुण पिढी आणि गाव पातळीवरील कार्यकर्ते आणि आता आमदार लहामटे यांच्या नेतृत्वाकडे आकर्षित होत आहेत. Akole 9 न्यूजसाठी प्रतिनिधी सुनील चासकर, मुंबई.